Ulhasnagar panel क्रमांक बारा सम्राट अशोकनगर येथील नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र विरोध व्यक्त केला आहे. समाधान वाघ यांच्या घराशेजारी असलेले सार्वजनिक शौचालय अत्यंत दुरावस्थेत आहे आणि त्याबद्दल वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रशासनाने त्यावर कारवाई केली नाही. संबंधित शौचालयाच्या दुरुस्तीसाठी निधी देखील मंजूर झाले असून फाईल तयार आहे, पण दोन वर्षापासून शौचालयाचे काम सुरू झालेले नाही. सम्राट अशोकनगर ही एक अत्यंत गजबजलेली वस्ती आहे आणि शौचालयाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. तरीही दोन वेळा दुरुस्ती करण्यात आल्या, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. नागरिकांचा स्पष्टपणे आग्रह आहे की या शौचालयाचे पुनर्निर्माण त्वरित सुरू करावे. तसेच वडोलगाव पुलासमोरील रस्त्याची स्थिती देखील अत्यंत खालावलेली आहे. सेंट जोसेफ शाळेतील हजारो विद्यार्थी या रस्त्यावरून रोज ये जा करतात, मात्र रस्ता कटिंगमुळे अनेक महिन्यापासून प्रलंबित आहे आणि तो अद्याप पूर्ण झाला नाही. नागरिकांनी संबंधित विभागाला त्वरित कटिंग पूर्ण करून रस्त्याचे काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे. याचप्रमाणे सम्राट अशोकनगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्थलांतरामुळे स्थानिक नागरिकांना गंभीर अडचणी येत आहेत. हे केंद्र इंदिरा गांधी भाजी मार्केटजवळील एका कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या माळ्यावर हलवले गेले आहे, ज्यामुळे झोपडपट्टीतील नागरिक, विशेषतः गरोदर महिलांना वरच्या मजल्यावर चढण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे नागरिकांची मागणी आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र पुन्हा सम्राट अशोकनगरमध्ये स्थलांतरित करावे. जर प्रशासनाने या गंभीर समस्यांवर त्वरित कार्यवाही केली नाही तर सम्राट अशोकनगर येथील नागरिकांनी पंधरा डिसेंबरपासून उपोषणाचा इशारा दिला आहे.
आज उल्हासनगर महानगरपालिकेला आमचे नेते ओमी कलानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी नगरसेविका सविताताई तोरणे रगडे, गजानन शेळके, फिरोज खान या सर्वांच्या वतीने आज उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांना लेखी निवेदन दिलेलं आहे व अतिरिक्त आयुक्त गवत साहेब यांची प्रत्यक्ष आम्ही भेट घेतलेली आहे. आमच्या मागण्या अशा आहे की उल्हासनगर आमच्या पॅनल क्रमांक बारा मधील ज्या समस्या आहेत त्या निवडणुकीपूर्वी तशाच होत्या आणि आताही तशाच आहेत. आमदारांनी किंवा प्रशासनाने या आमच्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं नाहीये. महत्वाची आमच्या मागणी आहे की वडगावला जोडलेला जो रस्ता आहे तो रस्ता अजूनही अर्धवट आहे. एक वर्ष झाले त्याला खोदून त्याला तोडून, परंतु अजूनही त्याला पूर्णत्वाकडे नेलेलं नाही. तेवढा पॅच राहिलेला आहे. हजारो विद्यार्थी त्या रस्त्याने येतात, हजारो गावकरी त्या रस्त्याने येणं जाणं करतात. अनेकदा अपघात झालेले आहेत, गाड्या तिकडनं स्लिप होत आहेत, तरी प्रशासन जाणीवपूर्वक तिकडे दुर्लक्ष करत आहे. सम्राट अशोकनगरमध्ये मस्जिद समोर असलेलं सार्वजनिक शौचालय आहे, त्याच्यावर प्रचंड लोड आहे. ते आम्ही दोनदा त्याला रिपेअरिंग केलेलं आहे. आम्ही त्याला मागणी केलेली आहे की तोडून पूर्ण नवीन बांधा, त्याची पूर्ण फाईल तयार आहे, एस्टिमेट तयार आहे, सर्व काय आहे, तरी पण अजून ते काम सुरू होत नाही. संजय गांधीनगर येथील शौचालय आहे, संजय गांधीनगर जो पूल आहे त्या पुलाचं पूल तर सुरू झाला, परंतु अजूनही दोन्ही साईडला डांबरीकरण झालेलं नाहीये, त्याला रेलिंग लागलेलं नाहीये. अशा विविध समस्या आहेत. त्याची मागणी आम्ही आयुक्त साहेबांकडे केलेली आहे. आणि या यापुढे सम्राट अशोकनगरमध्ये असलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं जे अतिशय दुरावस्थेमध्ये होतं, जो जुगाराचा आणि <coughs> नशेखोरांचा अड्डा बनला होता. त्यावेळेस महानगरपालिकेकडे फंड नव्हता.
आम्ही त्यावेळेस सेंचुरी रिऑन कडून सी एस आर फंड घेऊन ते रिनोव्हेट केलं आणि तिथे आरोग्य केंद्र सुरू केलं. अनेक गोरगरीब नागरिक तिथून मोफत उपचार घेत होते, वॅक्सिनेशन होत होतं, तिथे ओपीडी चाललेली. परंतु अचानक महानगरपालिकेने ते इंदिरा गांधी भाजी मार्केटच्या दुसऱ्या माळ्यावर शिफ्ट केलेलं आहे आणि जिथं वृद्धांना तिकडे जायला त्रास होतो, दुसऱ्या माळ्यावर गरोदर मातांना तिथे जायला त्रास होतो. हा निर्णय आमच्या समजच्या परे आहे. तर आम्ही मागणी केलेली आहे की तुम्ही पंधरा दिवसामध्ये आमच्या मागण्यावर सविस्तर कार्यवाही करावी, ठोस त्याच्यावरती निर्णय घ्यावेत, अन्यथा पंधरा डिसेंबर पासून आम्ही उपोषण बसणार आहोत.
याआधी तुम्ही अधिकाऱ्यांशी भेट घेतली होती का या संदर्भात?
या यापूर्वी आयुक्त विकास ढाकणे सरांशीही आम्ही व्यक्तिशः भेट घेऊन लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं होतं मला समजायला थोडा वेळ द्या, समजून घेतो, कार्य कारवाई करतो. शौकानी साहेबांबरोबर अनेकदा मुलाखती झाल्या, भेट झाल्या, लेटर दिल्या, त्यांनी सांगितलं मी काम कर सुरू करतो सुरू करतो, परंतु अद्यापही कुठलं काम सुरू झालेलं नाही.
जर लवकरात लवकर तुमची मागणी मान्य झाली नाही तर पुढचा पाऊल काय असेल?
पंधरा तारखेपासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत.